लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
एकलहरे वीज केंद्रात रविवारी 10 जून रोजी मध्यरात्री 3:30 वाजता ट्रान्सफॉर्मरमध्ये बिघाड झाला. त्यामुळे संपूर्ण नाशिक रोडसह देवळाली, भगूर आणि शहराचा काही भाग आणि लगतच्या 60 गावांमध्ये वीज पुरवठा हा खंडित झालेला आहे. बुधवारी दुपारी 4 वाजता वीज पुरवठा सुरळीत होण्याची शक्यता अधिकाऱ्यांनी व्यक्त केली. त्यामुळे या परिसरातील नागरिकांना तब्बल 61 तास विजेविना घालवावे लागणार आहेत. ट्रान्सफॉर्मर दुरुस्तीचे काम तब्बल 72 तासही चालू शकते, असेही अधिकारी म्हणत आहेत. मात्र काही ठिकाणी अधूनमधून दुसऱ्या लाईनवरून वीज देण्यात येत असली तरी नाशिक रोडसह परिसरात जनजीवन हे विस्कळीत झालं आहे. शासकीय कार्यालयांमधील कामे ठप्प झालेली आहेत. करन्सी नोट प्रेसच्या कामावर 22% परिणाम झाला. रुग्णालयांमध्ये जनरेटरमुळे रुग्णांचे हाल टळले असले तरी बाजारपेठांमध्ये वीज नसल्यानं व्यवसायावर परिणाम झाल्याचं व्यापाऱ्यांकडून सांगितलं जात आहे. दिवस तर निघून गेला, मात्र रात्री घरांमध्ये अंधार झाल्यानं गृहिणी चांगल्याच वैतागलेल्या आहेत. महापारेषणच्या उपकेंद्रातून वीज पुरवठा होणारी नाशिक रोड भागातील महावितरणची उपकेंद्रे रविवारी मध्यरात्रीपासूनच बंद झालेली आहेत. त्यामुळे नागरिकांना रात्र अंधारातच काढावी लागल्यानं नागरिक संतप्त झालेले आहेत. दिवसभर वीज नसल्यानं नागरिकांच्या संतापात आणखीनच भर पडली आहे. ट्रान्सफॉर्मरमधील बिघाडाची माहिती सोमवारी देण्यात आली. तसेच बुधवारी आज सायंकाळपर्यंत वीज येणार नसल्याचं सांगण्यात आलेलं आहे. दरम्यान काल मंगळवारी रात्री Jai Bhavani road, artillery centre road, Lam road, Anandnagar, Hariomnagar, Deolali गाव, विहितगाव येथील वीज पुरवठा काही वेळासाठी सुरळीत झालेला होता. महावितरणकडून खंडित झालेल्या भागात पर्यायी स्रोतांकडून मागणी करून टप्प्याटप्प्यानं वीज पुरवठा करण्यात येत होता. बाजारपेठांमध्ये दिवसभर वीज नसल्यानं बाजारपेठांमधील व्यवहार मंदावलेले होते. व्यापारी व्यावसायिकांनी सायंकाळी लवकर दुकाने बंद केली. तर पालिका रुग्णालयात 15 दिवसांपूर्वीच वीज नसताना रुग्णांचे प्रचंड हाल झालेले होते. हे हाल चव्हाट्यावर आल्यानं बिटकोसह इतर रुग्णालयांमध्ये देखील रविवारी रात्री वीज जाताच जनरेटर सुरू करण्यात आले. त्यामुळे काही प्रमाणात रुग्णांचे हाल झालेले नाही. तर बँकांच्या आर्थिक व्यवहारात देखील काही अंशी परिणाम झालेला आहे. अनेक ठिकाणी जनरेटर सुरू असल्यानं बँकांमध्ये आर्थिक व्यवहार सुरू होते, मात्र त्याची गती मंदावलेली होती. तर विभागीय महसूल कार्यालय जनरेटर असल्यानं येथील काही कक्षांमध्ये काम सुरू असल्याचं दिसलं. मात्र इतर शासकीय कार्यालय, न्यायालय, पालिका विभागीय कार्यालयातील काही कक्ष, वीज बिल भरणा केंद्र, नाशिक रोड पोलीस ठाणे, कृषी विभाग, शिक्षक विभागात वीज पुरवठा नसल्यानं या ठिकाणचे कामकाज ठप्प झालेले आहे. Bureau report, Nashik news, Nashik.